शब्द शब्द वस्तुस्थितीला धरून आहे. मी तुमच्या माहितीसाठी या ज्या बोगस मतदानाची यादी आहे 27,000, हे मी तुमच्या अवलोकनासाठी या ठिकाणी ठेवणार आहे आणि तुमच्या लक्षात येईल की याच्यामध्ये धुळे शहर पेठ 13, पेठ 13 काय भानगड आहे आणि पेठ 13 कुठपासून आहे तर चाळीसगाव रोडपासून तर फार अनमोल नगरपर्यंत. हा कधी पेठ 13 तयार झाला? काय काही ठिकाणी त्यांनी नुसतं लिहिलं आहे 9 पेठ 13, 9 पेठ 13 काय भानगड आहे काय? आणि एका घरामध्ये आता हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, एका घरामध्ये किती लोक राहू शकतात? 1319 या नंबरच्या घरामध्ये 195 कुटुंब राहतात. कुठे गेली यादी? ही यादी मी तुम्हाला स्वतंत्रपणे देणार आहे. काय? आणि 1319 नंबर कुठे कुठे आहे? लीलाबाईची चाळ, शास्त्रीनगर, नारायण मास्तरची चाळ, हे तंबाखू कॉलनी, सगळीकडे 1319. आमच्या कार्यकर्त्यांनी तपास केला, काय 1319 नंबरच नाही आहे.
नंबर 1319.
मी देतो ना तुम्हाला यादी देतो. काय 195 कुटुंब आहेत. शक्य आहे का? आणि हे सगळं काम सरकारी यंत्रणेला भ्रष्ट करून केलेले आहे.
मी जे इलेक्शन कमिशनला पत्र लिहिले आहे त्यामध्ये म्हटलं आहे की कुंपणाने शेत खाल्लेलं आहे. माझा कुठल्या पक्षावर, कुठल्या संघटनेवर, कुठल्या व्यक्तीवर आरोप नाही. माझा आरोप सरकारी यंत्रणेवर आहे. हा BLO नावाचा जो काय प्राणी आहे, या प्राण्याला ज्या कोणी यादी तयार केली असेल त्याने विकत घेतलेलं आहे. माझी माहिती अशी आहे की बिदागी म्हणून पहिले 20-20 हजार रुपये दिले आणि मग प्रत्येक मत नोंदवण्यासाठी 500-500 रुपये दिलेले आहेत. त्यामुळे हे एवढे 27,500 बोगस मतदान आहे. काय म्हणजे खोटेपणाला काही मर्यादा नाही आहे. मी दाखवतो तुम्हाला. संगीता राजेंद्र पाटील. आता संगीता राजेंद्र पाटील किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. आणि सगळ्या कुठे आहेत? बडगुजर कॉलनी, मोहाडी उपनगर, हटकरवाडी. काय आता आता दुसरं संगीता संजय पाटील. सगळ्यांची वय काय आहे? सगळ्यांची वय आहे 42, 46, 47, सगळे 47 कॉमन. आता एकाच घरामध्ये काय हे एवढे लोक एकाच नावाचे कसे काय राहू शकतात? शुभम संजय चौधरी, काय वय वर्ष 22. शुभम चौधरी वय वर्ष 22. शुभम संजय चौधरी वय वर्ष 24. शुभम चौधरी 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. करत काय होते निवडणूक अधिकारी? काय हे BLO काय करत होते? वय सगळ्यांचं 23, 25 आत. काय
याचा पत्ता चेंज आहे का?
हा
आता बडगुजरचे पत्ते चेंज आहेत का एकाच ठिकाणी?
नाही, 45 असू द्या, नाव एकच आहे.